वरणगाव शहर व परिसरात स्मार्ट मीटर लावण्यात येऊ नये. वरणगाव शहर व परिसरात स्मार्ट मीटर लावण्यात येऊ नये. वरणगाव शहर व परिसरात स्मार्ट मीटर लावण्यात येऊ नये. बिल एवढे येत आहे की थोडासा एक एलईडीचा लाईट लागला तर ते बिल युनिट आकारून राहिलेलं आहे. त्याकरता आमची विनंती आहे, जे लावलेलं आहे ते काढा. आणि या राज्याच्या मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की सर्वसामान्य ग्राहकांच्या घरात स्मार्ट मीटर लागणार नाही, असं त्यांनी विधानसभेत आश्वासन दिलं आहे. लावतो रे, लावतो व्हिडिओ.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
स्मार्ट मीटर जे शहरामध्ये तुम्ही लावले आहे, हे याच्यामुळे बिल जास्त येते. आमच्या सिद्धेश्वर नगर भागात मजूर लोक राहतात. त्या मजूर लोक बिचारे सकाळी जातात आणि संध्याकाळी घरी येतात. तरी तुम्ही स्मार्ट मीटर लावणे लावले आणि ते बिल एवढे येत आहे की थोडासा एक एलईडीचा लाईट लागला तर ते बिल युनिट आकारून राहिलेलं आहे. त्याकरता आमची विनंती आहे, जे लावलेलं आहे ते काढा. आणि या राज्याच्या मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की सर्वसामान्य ग्राहकांच्या घरात स्मार्ट मीटर लागणार नाही, असं त्यांनी विधानसभेत आश्वासन दिलं आहे. लावतो रे.
सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाही.
हे पहा साहेब, आता जर मुख्यमंत्री महोदय जर सांगताय तर तुम्ही त्यांच्या आदेशाचा अवमान होताय तुमच्या विभागाकडनं.
आणि घरी नसल्यावर, कोणी घरी नसल्यावर बी बारे मीटर लावा.
काय परिपत्रक आलाय का तुम्हाला?
गेलेले.
काय?
दाखवता येईल, देता येईल तुम्हाला, काही विषय नाही. तुम्ही जे
मग हे चुकीचं आहे का साहेब?
पण हे साहेब,
हे चुकीचं आहे का?
आपण जे
मुख्यमंत्री महोदय जर विधानसभेत जर सांगताय, सर, सर, मुख्यमंत्री महोदय जर की विधानसभेत सांगताय की बुवा स्मार्ट मीटर ग्राहकांच्या सर्वसामान्य लावण्यात येणार नाही, मग मुख्यमंत्र्यापेक्षा कोणी मोठा आहे या राज्यामध्ये?
करू तो काही विषय. हो. आपण
आणि ज्याचा वापर 300च्या आत आहे समजा, त्याला परवानगीच नाही लावायची.
300 युनिट जे होत आहे त्याला लावायचीच परवानगी नाही आहे ना.
ज्यांची युनिट
मला 400 युनिट दाखवत आहे.
आता हे बघा.
400 युनिट दाखवत आहे.
हे घ्या. हे मीटर तुम्ही घरातले काढले, ते डायरेक्ट पोलवर लावले. आता पोलवर लावायचा मतलबच नाही आहे ना, तुम्ही त्यांच्या घराच्या समोर ठोका ना. जे स्टँडवर जे जे पोलवर लावले ते तातडीनं काढा साहेब, आणि ते त्यांच्या त्यांच्या घराच्या दर्शनी भागाला लावा ना, समोर लावा ते. त्या पोलवर का, एक मिनिट, त्या पोलवर का लावताय तुम्ही असं म्हणताय? ते काढून टाका ते. हे बा, आज आम्ही जे बोलतोय ना, हे आम्ही काय आमच्या मनानं बोलत नाही आहे. सर्व वरणगाव शहर आणि परिसरातले लोक जे आहे ते आमच्याकडे भावना मांडायला येत आहे. आणि हे मीटर अक्षरशः अत्यंत फॉल्टी आहे.
फॉल्टी.
फॉल्टी म्हणजे असं आहे की
बोगस कंपनी आहे.
विष प्यायला आलाय माणूस डायरेक्ट. आम्ही त्याच्यासाठी इथे आले.
एक 3 ते 4 पॉईंट वाले करता पण
हे पाहिजे ना, हे पाहिजे नाही.
20,000, 15,000 हे बिल महत्वाचं आहे.
याचा निषेध करतो आम्ही. याचा निषेध करतो, हे पाहिजे नाही आम्हाला. हे सर्वसामान्य जनतेला आहे. हे जे मीटर जे आहे, हे सर्वसामान्य जनतेचा जीव घेणारे मीटर आहे. जर मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेत जर कधी जाहीर केलाय की हे स्मार्ट मीटर लावण्यात येऊ नये, तर एमएसईबी आमच्या वरणगाव शहर परिसरातले का करताय आज? काय काय सक्तीनं हे मीटर बसवताय? सिद्धेश्वर नगरमध्ये मजूर लोक राहतात, त्या मजूर लोकांच्या घरावर हे मीटर अरे ते सकाळपासून संध्याकाळी कामावर जातात, संध्याकाळी आल्यावर एक बल आणि एक पंखा चालतो, त्याला 2-2, 2.5-2.5 हजार बिल. हे आमच्या अरुण गोपाळ आहे बोर्डीचे, यांना 20,000, 21,000 बिल. हा माणूस विष प्यायला आला इथे, आम्ही त्याला सांत्वन केलं नाही. पंचभुते साहेब चांगला सकारात्मक माणूस अधिकारी इथे आलाय, साहेबांना पण विनंती करणार आहे, साहेब याच्यावर कारवाई करतील. पण याच्यावरही जर कधी नाही जर कधी मानलं तर आम्ही एक सुद्धा मीटर जे लावलाय ते काढण्यासाठी जे होईल, जे जे का जनतेच्या हितासाठी आम्हाला करायची वेळ येईल, रस्त्यावर त्या माध्यमातून आम्ही उतरू. शेवटी आमच्या सीएमनं काढलेला आदेश, त्या आदेशाचा जर कधी अवमान महावितरणकडनं होत असेल तर हे चुकीचा विषय त्या माध्यमातून आहे. हे तातडीने ज्या साहेब त्या तीन माया आहे या जर तुम्ही नाही पुरे केल्या तर आम्ही गणपती विसर्जन करणार नाही म्हणजे नाही. आणि याला जर कधी धार्मिक भावना जर कधी दुखावल्या गेल्या त्याला तुम्ही MSEB जबाबदार राहणार आहे. लय झालं या विषयावर, आम्ही कोणाला जाणार नाही आहे. हे जे आहे हे नको आहे आम्हाला.
बोगस आहे ते सगळं.
हे घ्या तुमचं हे घ्या हातात.
बोगस कारभार चालू आहे सगळा. हे सगळं बोगस कारभार चालू आहे.
सगळं हातात.
हे
स्मार्ट मीटर बंद करा. त्या CM साहेब बोलले आहे.
मीटर
बंद करा, बंद करा.
स्मार्ट मीटर बंद करा.
अरे बंद करा, बंद करा.
स्मार्ट मीटर बंद करा.
अरे बंद करा, बंद करा. हे बोगस मीटर बंद करा, बंद करा.
बंद करा.
हे बोगस मीटर
बंद करा.
पण त्यांनी संबंधित कन्सर्न सेक्शन ऑफिसरला पण संबंधित जे कॉन्टॅक्ट करावा, त्यांच्या वीज बिलाचं निरसन करण्यात येईल. जे आहे म्हणत आहे वैयक्तिक जे आहे, जसं यांचं बोर्डी गावाचं आहे विषय आहे, त्याचं आपण शंकेचं नक्कीच निरसन करू. नंतर चेकिंग सिद्धेश्वर नगरचे काय आहे ते सिद्धेश्वर नगर ही R2 मध्ये येतो.
सिद्धेश्वर नगरचे.
त्यांच्या मॅडमला तुमचं काय म्हणणं आहे काय नाही, इंडिव्हिज्युअल प्रत्येक ग्राहकाच्या शंकेचं निरसन आपण करू.
साहेब, मॅडम तुमच्याकडे आता आलीच नाही मॅडम.
सर, स्मार्ट कसं म्हणजे युनिटच्या बाबतीत काही आहे का असं?
स्मार्ट मीटरच्या बाबतीत जे आहे त्याचे TOD meter आहे, स्मार्ट मीटर नाही आहे, त्याला प्रीपेडही मीटर नाही आहे. ते जे मीटर लागलेले आहेत तुमच्या घरी त्यात काही प्रीपेड म्हणजे तुम्हाला आधी रिचार्ज करावा लागतो असा विषय नाही आहे. आपलं जसं मीटर होतं आधीचं तसंच मीटर आहे ते. ते फक्त TOD meter आहे. त्याच्यात तुमचं तुम्ही टाइम ऑफ डे नुसार आहे, तुम्ही कोणत्या वेळेला किती वीज वापरली याचं त्याच्यात रेकॉर्डिंग होतं.
हा, TOD meter.
हां, TOD meter आहे आणि त्यात जसं आहे तुम्ही कोणत्या वेळेस कुठे बेनिफिशियल असते, कोणत्या वेळेस तुम्ही किती वीज वापरता याचं रेकॉर्डिंग होते. आणि भविष्यात तुम्हाला त्याच्या कोणत्या वेळेस तुम्ही किती वीज वापरता त्याच्यानुसार टॅरिफ येऊन टॅरिफही कमी होणार आहे. त्याच्यासाठी हे मीटर लावणं आपल्याला आवश्यक आहे. जे जुने मीटर आहे त्याच्यात हे फॅसिलिटी नाही आहे. त्यामुळे हे जे आहे स्मार्ट मीटर म्हणण्यापेक्षा याला आपण TOD meter म्हटलेलं कधीही चांगलं. स्मार्ट मीटर म्हणणं हे नाही आहे.
अच्छा अच्छा.
आणि प्रीपेड नाही आहे ते मीटर. प्रीपेड ते मीटर लागल्यावर प्रीपेड मीटर हे मीटर लागल्यावर प्रीपेड मीटर हे मीटर
स्मार्ट मीटर आहे सर. स्मार्ट मीटर आहे ना. नाही, हे स्मार्ट आहे, आमचं म्हणणं स्मार्ट आहे.
मग या TOD तुमच्या
21,000 रुपये बिल आले, काय किती म्हणून 5,000च्या बाटली घे काय किती?
बिल.
काय करता म्हणते? 200-150 रुपये रोजदारी येते, काय करी माणूस? कुठून बिल भरणार आहे माणूस?
ताकदच नाही यांच्या माणसाची.
आणि हे मीटर बोगसच आहे, स्मार्ट
बोगसच मीटर आहे. आम्हाला पहिले ते 200-300, 400 रुपये येतोय, ते आम्ही भरत होतो.
हे मीटर नको.
चला बा.
मीटर बंद.
काही आता वीस आणि 21,000 येईन तर कुठून भरणार आम्ही?
मीटर होतं आणि या रेकॉर्डिंग करतात.
मॅडमकडे गेलो तर भाऊ मॅडम इकडे बसली, मॅडम म्हणे मी साहेबाजवळ येत नाही. मग कोणाचं ऐकायचं आम्ही नाही.
कुठे जायचं?
मॅडम 400 युनिट बिल भरणंच पडेल मग तुम्हाला.
मॅडम म्हणते की मी ते मग दुसरं मीटर लावा, दुसरं मीटर लावलं तेवढं चेकिंग करा आणखी.
म्हणजे
म्हणजे आम्ही तेच करत बसा, घर सोडून, काम धंदे सोडून.
तुमचं
नाव होते मॅडम नाव.
काय नाव मॅडमचं?
कुलकर्णी मॅडम.
असिस्टंट मॅडम ते.
म्हणजे ते जास्त त्रास दिला का तुम्हाला?
कुलकर्णी मॅडम या साहेबापर्यंत आली नाही माझ्यासोबत.
तुम्ही आता बोलले आत्महत्या करायची वेळ आली म्हणजे.
आत्महत्या मग तेच आहे ना.
विजेच्या पोलवर चढून.
काय करणार आहे माणूस मग? त्यात आत्महत्या करायची. मी साहेब मॅडम जर साहेबाजवळ येत नाही तर मग काय करू? मग आत्महत्याच करणं पडेल साहेब.
मॅडम उडवलीची उत्तर देते बा, म्हणून मी इथपर्यंत आलो, डायरेक्ट साहेबापर्यंत आलो बा.
मॅडमला बोलला, मॅडमला इथपर्यंत आणला, मॅडम साहेबापर्यंत आले नाही. मग बाटली घ्यायला चाललो होतो, तेवढे भाऊ भाऊ साहेब भेटले. तेव्हा म्हणे आम्ही काही ना काही करतो म्हणे.
मार्ग काढू बा तुमचा.
मार्ग काढतो. काय इलाज याच्यात मग?
मी शेतकरी आहे काय?
मग हातमजूर.
मजूर आहे, मजूर आहे, बोलला बोलला.
नाव सांगा.
अरुण सुखदेव गोपाळ.
गाव?
राहणार बोर्डी बुद्रुक.